मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. प्रभाग क्रमांक 10 मधील कसमादे भागातील उमेदवार रवींद्र देवरे. कळवण, सटाणा, मालेगाव, देवळा या भागातील बहुतांश नागरिक नोकरी व्यवसायानिमित्ताने सातपूर तसेच नाशिक शहरामध्ये स्थायिक झाले. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक मतदार या भागातील आहेत. नाशिक महापालिका प्रभाग क्रमांक 10मध्ये कसमादे आणि खानदेश भागातील 70% मतदार राहतात. या नागरिकांनी सामूहिक वज्रमूठ केल्यास प्रभाग क्रमांक 10मध्ये कसमादे खानदेश भागातील नगरसेवक निवडून येऊ शकतो, असे प्रभागातील नागरिकांचे म्हणणे आहे. या सर्व मतदारांना अभिप्रेत असे कार्य शिवसेनेचे रवींद्र देवरे व सौ रोहिणी रवींद्र देवरे यांचे आहे. रवींद्र देवरे यांचे मूळगाव सटाणा तालुक्यातील ब्राह्मणगाव होय. नोकरी व्यवसायानिमित्ताने रवींद्र देवरे व त्यांचे कुटुंब सावरकर नगर येथे स्थायिक झाले. त्यानंतर त्यांनी 2017ची महापालिका निवडणूक लढविली होती. आता कसमादे आणि खानदेश भागातील नागरिकांच्या सहकार्याने येणारी नाशिक महापालिका निवडणूक लढणार असल्याचे श्री रवींद्र देवरे व सौ रोहिणी रवींद्र देवरे यांनी सांगितले. गेल्या 5 वर्षापासून देवरे कुटुंब प्रभागातील प्रत्येक नागरिकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतात. नागरिकांना गरजेचे असलेले आरोग्य शिबिर, पॅन कार्ड शिबिर, आधार कार्ड शिबिर अशा विविध शिबिरांचे आयोजन करतात. महाराष्ट्र शासनाची लाडकी बहीण या योजनेचे त्यांनी प्रभागामध्ये अनेक महिलांचे फॉर्म भरून घेतले होते. रवींद्र देवरे हे प्रभागातील नोकरी देणारे हक्काचे नाव आहे. राजकारण आणि समाजकारण यांची रवींद्र देवरे व सौ रोहिणी देवरे यांना आवड आहे. कसमादे भागातील हक्काचा उमेदवार म्हणून रवींद्र देवरे यांच्याकडे पाहिले जाते. येणारी नाशिक महापालिका ही जिंकण्यासाठीच लढणार असल्याचे श्री रवींद्र देवरे व सौ रोहिणी रवींद्र देवरे यांनी सांगितले आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.